तुम्ही पाहत आहात Tv Marathi. सावित्री शक्तीपीठ पुणे महाराष्ट्र शाखा परतवाडातर्फे वृक्षारोपणाचा संकल्प. सावित्री शक्तीपीठ पुणे महाराष्ट्र शाखा परतवाडा यांनी पर्यावरण रक्षणासाठी महत्त्वाचे पाऊल उचलले असून वृक्ष लागवडीचा संकल्प केला आहे. या मोहिमेअंतर्गत त्यांना जीवनदान देण्यासाठी एक हजार रोपे लावण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले आहे. संस्थेच्या प्रदेशाध्यक्ष अभिनेत्री अपूर्व अरुण सोनार यांच्या नेतृत्वाखाली संस्थेच्या वतीने Achalpur पोलीस ठाण्यात रोपे लावण्यात आली. या महत्त्वाच्या प्रसंगी संघटनेचे अध्यक्ष दशरथ कुळधरण, पुणे जिल्हाध्यक्ष वर्षा भुयार, उपाध्यक्ष रुपाली देहकर, प्रदेशाध्यक्ष अपूर्व अरुण सोनार यांच्यासह संघटनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या वृक्षारोपण मोहिमेत Achalpur पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचारी यांनाही सहभाग नोंदवून पर्यावरण रक्षणाच्या या प्रयत्नाचे कौतुक केले. हा उपक्रम पर्यावरण विषयक जागरूकता आणि हिरवाईला चालना देण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. सावित्री शक्तीपीठच्या या उपक्रमाचे कौतुक करावे तेवढे शक्य नाही. माहितीसाठी आमच्याशी कनेक्ट रहा आणि Tv Marathi subscribe करा. धन्यवाद.
जय ज्योती, जय सावित्री. आम्ही सर्व सावित्रीच्या लेकी आहोत. आमचं हे सावित्री शक्तीपीठ अ, एक अ, संस्था आहे पुणे महाराष्ट्र. त्याचे संस्थापक अध्यक्ष माननीय दशरथ कुळधरण सर आणि मी राज्याध्यक्ष सौ अपूर्वा सोनार. अ, आम्ही या वर्षी हे प्रोजेक्ट राबवलं आहे, वृक्ष दिंडी आम्ही सोयरे, वृक्ष लावा आणि वृक्ष जगवा. आणि के प्रत्येकाने हा संकल्प आमच्या सावित्रीच्या लेकीने केलेला आहे की एक तरी वृक्ष लावायचं आणि यासाठीच आम्ही Achalpur पोलीस स्टेशन निवडलेलं आहे. म्हणजे नुसतं वृक्ष लावू नका, पण ते जगलेही पाहिजे आणि आमचा तेवढा विश्वास आहे Achalpur अ, पोलीस स्टेशनवर, म्हणून आम्ही त्यांची आधी अपॉइंटमेंट घेतली आणि आज इथे आलेलो आहे. प्रत्येक ठिकाणी आमच्या अ, सावित्री शक्तीपीठाच्या शाखा आहेत आणि आमच्या सावि आमच्या सावित्री शक्तीपीठानेच नाही तर प्रत्येकाने वृक्ष लावायला हवे, कारण ही काळाची गरज आहे. अ, अ, त्यामुळेच पाऊस येत नाहीये. वृक्षांमुळे सगळ्यांना माहिती आहे आपल्याला ऑक्सिजन मिळते आणि वातावरणही थंड होते आणि अत्यंत गरज आहे शेतीसाठी, पाणी पिण्यासाठी, प्रत्येक आणि प्रत्येक गोष्टीसाठी वृक्षाची लागवड करणं अत्यंत गरजेचं आहे. आज आम्ही इथे सावित्रीच्या लेकींनी तो संकल्प केला आणि आम्ही मोठमोठे जे व- वटवृक्ष होणार आहेत असेच आम्ही इथे वृक्ष आले- आ- आलेले आणलेले आणि सरांकडनं ग्वाही घेतली की ते जगवतील आणि अं, असं करून धन्यवाद. आम्ही सर्व सावित्रीच्या लेकी. जय ज्योती, जय ज्योती, जय सावित्री, जय ज्योती, जय सावित्री.
जय ज्योती, जय सावित्री, जय ज्योती, जय सावित्री. जय.